चला लाडक्या बहिणींनो, हा व्हिडिओ आता खास तुमच्यासाठी. अनेक लाडक्या बहिणींचा प्रश्न आला होता, पैसे कधी मिळतील कधी मिळतील, हाच प्रश्न सर्वांना पडलेला आहे. सोबत जवळपास चार हजार दोनशे रुपये जे काय लाडक्या बहिणींना मिळणार आहे त्या संदर्भात अनेक लाडक्या बहिणी प्रश्न विचारत आहे की आम्हाला पैसे कधी परत भेटतील, कधी मिळतील म्हणून. चला आज आपण त्या गोष्टीवरती चर्चा करणार आहोत. सुरुवातीला बघा, लाडकी बहीण योजना महाराष्ट्रामध्ये सुरू झाली आणि संपूर्ण भारतामध्ये लोकप्रिय योजना ठरलेली आहे. लोकप्रिय योजना म्हणून आपण लाडकी बहीण योजनेला ओळखतो. लाडकी बहीण योजना एप्रिल महिन्यापासून एप्रिल महिन्यापासून जवळपास एप्रिल महिन्यापासून एकवीसशे रुपये देणार अशी घोषणा सरकारने केली होती आणि आता मिळालेल्या माहितीनुसार एकवीसशे रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा व्हायला लवकरच सुरुवात होणार आहे. आता तुम्ही म्हणत असाल की सर पंधराशे रुपये आतापर्यंत लाडक्या बहिणींना मिळाले आणि हे पैसे जुलै महिन्यापासून म्हणजे जुलै ते डिसेंबर तुमचे जवळपास सातवा हप्ता मिळाला डिसेंबरपर्यंत, जानेवारी फेब्रुवारी मार्च दहावा आणि एप्रिलचा अकरावा हप्ता, म्हणजेच दहा आणि अकरा हप्ते महिलांना अजूनपर्यंत भेटलेले नाही. कन्फ्युजन याच्यामध्ये आहे की महिलांना पंधराशे प्रमाणे तीन हजार रुपये मिळणार आहेत की एकवीसशे प्रमाणे जवळपास चार हजार दोनशे रुपये महिलांना मिळणार आहेत. बघा, सगळं कन्फ्युजन दूर करतो. पहिली गोष्ट, तीन हजार रुपये तुम्हाला फिक्स मध्ये मिळणार आहेत, यात काही विशेष नाही. कमीत कमी कमीत कमी तुम्हाला तीन हजार तर भेटू शकतात. आणि जर त्यांनी लागू केली एकवीसशे रुपये, या चालू महिन्याचे एकवीसशे रुपये लागू केले तर महिलांना चार हजार दोनशे रुपये मिळतील. पण बघा, एक गोष्ट तुम्हाला मी क्लिअर सांगतो, लाडकी बहीण योजनेला आता जवळपास दहा ते अकरा महिने झालेले आहेत आणि ही योजना यशस्वीपणे आतापर्यंत राबवली गेली आहे आणि पुढील सरकारच्या म्हणण्यानुसार पुढील पाच वर्षापर्यंत ही योजना कंटिन्यू लागू राहील असं सरकार म्हणतंय. ठीक आहे. आणि राहिला प्रश्न ते एकवीसशे रुपयाचा, आता मला तरी वैयक्तिक वाटतंय की सरकार काय एकवीसशे रुपये प्रत्येक महिन्याला महिलांवरती देण्यासाठी इच्छुक दिसत नाही ते. म्हणजे त्यांना इच्छा असली पाहिजे ना, इच्छा असली तर सर्व काही भेटणार. मला वाटतं इच्छुक नाहीयेत सरकारने की महिलांना आता एकवीसशे रुपये देणार. जे आहे पंधराशे रुपये मध्ये, पंधराशे रुपये प्रति महिना, म्हणजे रियालिटी सांगतोय बघा, पंधराशे रुपये प्रति महिना हाच पैसे लोकांना देता देता सरकारच्या नाकी नऊ आले. पहिली गोष्ट, एक गोष्ट तुम्ही विचार केला, निवडणूक जिंकण्यासाठी निवडणूक जिंकण्यासाठी कुठल्याही प्रकारचे एकदम खालच्या थराला जाऊन सुद्धा भाषण देतात, गॅरंटी देतात, सगळं काही करतात, पण जे ते बोलले, जे त्यांचा परिपत्रक आहे त्या पद्धतीने चालू राहायला पाहिजे. आता जर सरकारने निवडून आल्यानंतर आम्ही लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये चालू करू असं जर सरकार म्हटलं असतं आणि त्याच्या अगोदर लाडक्या बहिणींना जे काही पंधराशे रुपये मिळायला सुरुवात होणार होते ते जर झाले नसते तर कदाचित तुम्हाला अजूनपर्यंत हे पंधराशे रुपये प्रति महिन्याप्रमाणे भेटले सुद्धा नसते. ही पण तेवढीच रिॲलिटी आहे. पण सरकार काय करते, ते अगोदरपासून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असताना त्यांनी हे धोरण राबवलं आणि सर्वांचे लाडके मुख्यमंत्री म्हणून एक आपली ओळख निर्माण केली आणि त्यांच्यामुळेच ही योजना आतापर्यंत चालू आहे आणि भविष्यात सुद्धा कमीत कमी पाच वर्ष तरी ही योजना चालू राहील. पण तुम्ही लय अपेक्षा करू नका की एकवीसशे रुपये आम्हाला मिळतीलच, हाय ते पंधराशे रुपये मध्ये तुम्हाला समाधानी राहावं लागेल. मी एवढंच सांगेल, महिलांनो घरी बसल्या बसल्या तुम्ही सुद्धा पैसे कमवू शकतात, तुम्ही सुद्धा काही ना काही उद्योग चालू करू शकतात. तुम्हाला काम एकच करायचं आहे, वेळ जेव्हा भेटेल तेव्हा नवीन गोष्टी शिकण्याचा प्रयत्न करा. काही महिला सोशल मीडियाच्या माध्यमातून भरपूर पैसे कमवत आहेत, काही महिला छोटे छोटे व्यवसाय घरातूनच चालू करून पैसे कमवत आहेत. म्हणजे पैसे कमवायला तुमच्याकडे भरपूर असे साधन आहेत. काही महिलांनी आतापर्यंत लाडकी बहीण योजनेचे सर्व पैसे जमवले आणि त्या पैशांमधून एखादा छोटासा व्यवसाय सुरू केलेला आहे. असे देखील भरपूर उदाहरणं आपल्या समोर पाहायला मिळतील. त्यामुळे तुम्ही नाराज होऊ नका, तुम्हाला हाय त्या पद्धतीने स्वतःवरती अवलंबून राहण्याचा प्रयत्न करा, दुसऱ्यांवरती अवलंबून राहू नका. माझं तर म्हणणं आहे, तुम्ही सरकारवर देखील अवलंबून राहू नका. सरकार देईल नाही देईल त्यांची मर्जी. महागाईचा पट्टा तुम्हाला माहिती आहे, जरी आपल्याला इकडे तुम्हाला पंधराशे रुपये भेटत असेल पण वसूल सुद्धा त्याच्यापेक्षा डबलने घेतला जात आहे. साधी गोष्ट आहे, प्रत्येक वस्तू आज महाग झालेली आहे, महागाई वाढलेली आहे. तुम्हाला माहिती आहे, खासदारांचे पगार वाढले, आमदारांचे पगार वाढले, पण सर्वसामान्य व्यक्तींचे पगार हाय तेवढेच आहे. खर्च माट खर्च मात्र अफाट वाढलेला आहे. मग तुम्ही असं समजू नका की तुम्हाला पंधराशे रुपये देतायत म्हणजे सरकार तुमच्यावरती उपकार करतायत, तर असं नाही, तुमच्यापेक्षा डबल पैसे सरकार वसूल करतायत म्हणूनच सरकार तुम्हाला देतायत. म्हणून तुम्ही सुद्धा रिकामे बसू नका, काही ना काही उद्योग चालू करा, काही ना काही व्यवसाय चालू करा. आणि जर तुम्हाला व्यवसायांबद्दल, उद्योगांबद्दल माहिती हवी असेल तर नक्कीच नक्कीच तुम्हाला जास्तीत जास्त कमेंट करायचंय, व्हिडिओला जास्त लाईक करायचंय, शेअर करायचंय. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी एक एक व्यवसाय तुमच्या समोर घेऊन येईल आणि त्या व्यवसायाबद्दल संपूर्ण माहिती देत जाईल, जेणेकरून तुम्ही छोटाचा छोटा व्यवसाय घरी बसल्या बसल्या करू शकतात आणि त्याच्यातून तुम्ही देखील पैसे कमवू शकतात. तुम्हाला काम एकच करायचंय, जास्तीत जास्त कमेंट करायचंय की आम्हाला व्यवसाय चालू करायचा आहे, प्लीज त्याच्याबद्दल आम्हाला माहिती द्या. तुम्हाला प्रत्येक व्यवसायाबद्दल मी माहिती देईल, जेणेकरून तुम्ही सुद्धा घरच्या घरी सुरू करू शकतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबूयात, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत सर्व लाडक्या बहिणींना पुन्हा एकदा माझा नमस्कार.